आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे फाट्यावरचा रस्ता झाला सिमेंट काँक्रीटचा, पण ठेकेदार साईड पट्ट्या कधी भरणार? एखाद्याचा जीव गेल्यावर का? ग्रामस्थांचा संतप्त सवाल. खटाव तालुक्यातून जात असलेल्या मल्हारपेठ पंढरपूर राज्यमार्गावरील मल्हारपेठ ते मायणी 60 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असून चोराडे फाटा रस्त्यावरून वाहन चालक व स्थानिक नागरिकांना जात असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ठेकेदाराकडून रस्त्याच्या साईडच्या साईड पट्ट्या भरल्या नसल्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे स्थानिक दुकानदारांना याचा नाहक त्रास सोसावा लागत आहे. या चौकामध्ये वाहनांची ये-जा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अपुरा रस्ता असल्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यावर साईड पट्ट्या भरणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ वर्गाकडून विचारला जात आहे. चोराडे फाट्यावरील एका साईडच्या रस्त्यावर काँक्रिटीकरण पूर्ण झालं असून दुसरी साईडला रस्ता अरुंद झालाय. त्यामुळे रस्त्यावरती मुरूम टाकून हा रस्ता वाढवण्यात यावा, तसेच काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्याच्या साईडच्या साईड पट्ट्याही भरण्यात याव्यात, अशी मागणी चोराडेसह परिसरातील ग्रामस्थ व वाहन चालकांनी केली असून या मागणीकडे ठेकेदारांकडून दुर्लक्ष होत आहे. तर या मागणीकडे संबंधित अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा 2 दिवसातच रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा येथील स्थानिक ग्रामस्थांनी दिलाय.
आज चोराडे गावात पाटण पंढरपूर या रोडचं काम चालू असताना आज कमीत कमी 15 दिवस झालं इथं चोराडे चौकामध्ये या रस्त्याचं काम झालेलं आहे आणि आम्ही संबंधित ठेकेदाराशी वारंवार फोन करून त्यांचे संपर्क साधला की बाबा आम्ही इथं साईडपट्टी आम्हाला भरून द्यावी. इथं व्यावसायिक गाडी आहेत. इथं चौकामध्ये टोटल व्यावसायिक दृष्टीनं बघितलं तर इथं वाहनं उभं करायला भरपूर अडचण निर्माण होत्या आणि इथं मुरुम टाकून द्यावा म्हणून वारंवार विनंती केली. तर आज तो त्यांचे जे प्रोजेक्ट मॅनेजर वगैरे आहेत तो आमचा फोन रिसीव्ह करत नाहीत. आज आम्ही स्वखर्चानं इथं मुरुम टाकून टू व्हीलर वगैरे आत येण्यासाठी आम्ही करून घेतलं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की या संबंधित अधिकारी काही दखल घेत नाही, तरी शासकीय अधिकाऱ्यांनी या परिस्थितीची गांभीर्याने दखल घ्यावी, नाहीतर 2 दिवसात जर याची दखल नाही घेतली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, असा आम्ही चोराडे ग्रामस्थाच्या वतीनं इशारा देतोय. कारण आम्हाला भरपूर अडचणी होतात. एक तर या रोडचं काम चालू असल्यामुळं धंद्यावर भरपूर परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता रोड इथं झाला आहे, साईडपट्टी भरून द्यावी. बऱ्याच वेळा फोन केला, विनंती केली, तर आता फोन ते रिसीव्ह करत नाहीत आणि मग त्याच्यामुळं आम्हाला इथं अडचणी येत्या, वाहनं रस्त्यावर उभा राहतात, ट्रॅफिक जाम होतं आहे, असं बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याशी संपर्क साधून हे लवकरात लवकर करून घ्यावं, नाहीतर अन्यथा रस्ता रोकोचं आम्ही रस्ता रोको करणार आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.